काय तुम्हाला?
नाही, मला आहे नेटवर्क.
हा, मला पण आहे, नेटवर्क आहे. ते BSNLचा काहीतरी प्रॉब्लेम असतो.
बरं बरं हां.
मी करू का तुम्हाला दुसऱ्या फोनवरून?
दुसऱ्या फोनवर करताय? ठीक आहे, ठीक आहे. आता बोलत होते ना?
होय होय होय, मीच मीच मीच.
बरं, हां, जरा रिपीट सांगा जरा मला, पुन्हा सांगा.
हा, नाही.
हे मुलगा आहे तुमचा आणि 1900 कितीमधला आहे?
हां, सांग. हो. 1996 मधला आहे.
96मधला आणि मराठा समाजाचा.
ऑक्टोबर, हां, ऑक्टोबर. मराठा समाजाचा आहे, 96 कोळी मराठा.
बरं, आणि तुम्ही सावंतवाडीमधून बोलताय?
हा, मी सावंतवाडीमधून बोलतो.
बरं, आणि मुलगा असतो कॅनडाला आणि हॉटेलमध्ये कुक आहे.
हां.
सेफ सेफ आहे ना?
हां, मुलगा कॅनडा.
सेफ आहे.
हां, शेफमध्ये, हां, शेफमध्ये आहे तो.
ओके. हां. आणि पगार किती आहे?
हां, पगार साधारण 3 लाख रुपयापर्यंत पडतो त्याला पगार.
3 लाख.
होय होय, म्हणजे आपल्या करन्सीमध्ये, हा, इंडियन करन्सी.
बरं. हो, कळलं कळलं कळलं. हो, बरं. ठीक आहे, ठीक आहे. आणि बरं हे घरी कोण कोण असतं इकडे सावंतवाडी?
घरी मी, त्याची मम्मी आणि आम्ही दोघंच जण.
हां, आणि तुमची मुलं?
बाकी आमचं हा मुलगा, बाकी कोण नाही, एकटाच, एकुलताच एक तो मुलगा आहे.
त्याला बहीण नाही?
बहीण नाही, बहीण वगैरे नाही.
बरं, म्हणजे ठीक आहे. बरं, आणि ठीक आहे.
हां.
तुम्ही काय करायचे?
मी पहिला आर्मीमध्ये होतो, एक्स सर्व्हिसमॅन. नंतर मग रिटायर झाल्यानंतर दुसरी ZP मध्ये नोकरी केली 15 वर्ष आणि आर्मीमध्ये 17 वर्ष नोकरी केली.
हां. हां हां हां. हां. बरं बरं. हां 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 हां.
हां, ते आता आर्मीमधून, आता ZP मधून मी परत रिटायर झालो आता मार्चमध्ये.
बरं बरं बरं. हां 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 हां.
हां.
बरं, आता जी मुलगी पाहिजे त्याला ती कुठली पाहिजे?
हां.
कॅनडाची पाहिजे की इकडची पाहिजे?
हे नाही नाही, त्याला इकडचीच पाहिजे, आपली सिंधुदुर्गातलीच मुलगी पाहिजे.
हां.
पण त्याची अट अशी आहे की त्याला एक तर नर्स वगैरे पाहिजे किंवा हां, नर्सिंग वगैरे केली पाहिजे किंवा IT वगैरे असली तर ती पाहिजे.
हां. हां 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 हां. हां हां.
हां, अशा त्याच्या अटी आहेत. मग त्या ह्याच्याने त्याच्यातली जर नाही मिळाली तर कोण नाही कोर्स वगैरे केलेली अशी क्वालिफाईड कोणतरी असेल तरी चालेल.
बरं. आत आत बरं. हां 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 हां.
हां.
आणि मी काय म्हणतो, बरं ठीक आहे, असू दे. हे त्याला आता ही मुलगी कुठे राहणार ही? इकडे आपल्या सिंधुदुर्गामध्ये राहणार की कॅनडा?
सिंधुदुर्ग नाही ना, ती मुलगी कशी लग्नाच्या नंतर, आता बघा कसं आहे माहिती आहे, मी तुम्हाला जर लगेच बोललो की लग्न झाल्यानंतर तो आपल्या बरोबर घेऊन जाईल, पण ते लगेच होणार नाही.
हां.
कारण कसं माहिती आहे, आता त्याचं नाव बदली होणार, तिचं ते सगळं आधार कार्ड बदली होणार, सगळे डॉक्युमेंट्स चेंज होणार.
हो. हं. हो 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 हो. वेळ लागणार ते. होय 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 होय.
मग हे प्रोसेस पूर्ण करायला ना जवळजवळ नाही म्हटलं तरी वर्षभर तरी जाणारच आपल्याला.
हां. हो हो हो. बरोबर बरोबर बरं.
किमान वर्षभर तरी जाणारच आहे. म्हणजे समोरच्या माणसाने सुद्धा समजून समजून घेतलं पाहिजे आम्हाला की हा लगेच आम्ही आता त्या नवीन माणसाला बाहेर घेऊन जायचं म्हटल्यानंतर प्रोसेस आहे, तर तिकडचे नियम काय ते तुम्हाला माहितीच आहेत.
बरोबर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हो. नाही नाही, खरं आहे ते. खरं खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हो.
बरं, म्हणजे तो नेऊ शकतो तिकडे.
हा. हा, तो घेऊन जाणार. तो आपल्याकडे इकडे काय ठेवणार नाही तो.
हो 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 हो.
हो, घेऊन जाणार. तिथे आपल्याकडे जिथे तो काम करेल तिथे तिथे तो आपल्या बरोबर तो घेऊन जाईल.
ठीक आहे, चालेल. आणि बरोबर बरं.
हा, आणि दोघं एकत्र म्हणजे याच्यासाठी आम्ही कशाला सांगितलं नर्सिंग किंवा IT, की जेणेकरून जेणेकरून ती दोघं जण तिकडे बाहेर काम करू शकतात ना.
आत हो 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 हो.
हा, त्या अनुषंगाने बोलतो.
ठीक आहे, ठीक आहे. आणि मग बरं हे तुमचं घर वगैरे कसं आहे आता?
हा, घर म्हणजे कसं आमचं एक जुनं म्हणजे आमचं भावकीचं मोठं घर आहे.
हं, हं, हं.
देवस्थान वगैरे आमचं सेपरेट आहे.
हां हां.
भावकी मोठं कुटुंब आहे आमचं, एकत्र कुटुंब आहे.
हां हां. बरं बरं.
आमचा गणपती वगैरे सगळा एकत्र कुटुंबातच मानतो.
हां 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 हां.
सगळे आम्ही गणपतीच्या टायमाला सगळे एकत्र होतो.
हो.
भावकी आमची खूप मोठी आहे.
बरोबर बरं.
आणि दुसरी गोष्ट, मी आता राहतो म्हणजे तिथे सावंतवाडीमध्येच एक फ्लॅट घेतला होता, तिथे राहतो.
हां
त्याच्यानंतर अजून आता मुलगी आणि मुलगा आता नोकरी करतो म्हटल्यानंतर त्याने एक फ्लॅट घेऊन ठेवला.
हां.
म्हणजे आहे आमच्याकडे बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित आहे.
हो, तो पण सावंतवाडीला आहे.
आणि आमचा काय एकुलता एक मुलगा. कोण? होय होय, सावंत.
तो फ्लॅट दुसरा नवीन फ्लॅट.
हा, होय होय होय, सावंतवाडी.
हां हां, दोन फ्लॅट आहे. ओके. हां.
हो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणि 1996 ना?
आणि बाकी दुकान गाळे वगैरे आमचे आहेत.
हं, हं, हं. हां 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 हां.
नंतर ते भाड्याने वगैरे लावलेले आहेत, सगळं काही केलेलं आहे.
बरोबर बरं.
समजलं नाही. म्हणजे आवक आहे आमची तशी बऱ्यापैकी. नाही तर माझी परत पेन्शन आहे.
बरोबर.
समजलं.
बरोबर बरोबर.
हा, म्हणजे माझा मुलगा माझ्या याच्यावर अवलंबून नाहीये, तो आपल्या याच्यावरच अवलंबून आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चालेल. कळलं कळलं. हां.
आम्ही आपलं आमचं आपलं कुटुंब आमचं आपले आम्ही दोघं जण आपली भविष्यात आम्ही आपलं काहीतरी टुकूटुकू करून राहू राहू शकतो.
हो. बरोबर बरोबर.
कोणाच्या याच्यावर निर्भर निर्भर नाही.
बरोबर.
हम्म.
ठीक आहे, चालेल. आणि लग्न वगैरे झालं नव्हतं पहिलं मुलाचं?
नाही नाही, लग्न नाही, लग्न नाही.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बरं, चालेल. आणि तुम्हाला जात कुठली पाहिजे? मराठा.
मराठा जात पाहिजे.
ठीक आहे.
आडनाव कोळी.
बरं, आणि आणि काय सांगायचं आहे?
आणि काय ना, तुम्हाला काय विचारायचं तर तुम्ही विचारू शकता.
<laughs> नाही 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 नाही, आणि काय विचारणार.
अं?
सर्व भावंडांनो इथे लक्ष द्या.
हा.
हा जो मुलगा आहे तो कॅनडामध्ये आहे आता. तो सेफचं काम करतो आहे, म्हणजे कुकिंग सेफ असतात ते, त्याचं काम करतो आहे.
हा.
आणि त्याला 3 लाख म्हणजे भारतीय करन्सीप्रमाणे 3 लाख रुपये त्याला पगार आहे तिकडे.
बरोबर.
आता बोलत आहेत ते मुलाचे वडील बोलत आहेत. आई आणि वडील इकडे सावंतवाडीला असतात आणि मुलगा कॅनडाला असतो. आता जी वधू भेटणार आहे त्याला, म्हणजे जी कोण मुलगी बघते त्याला किंवा ती ज्या मुलीला चालेल, तर तिला एक सूचना करतो की तिला तो मुलगा तिकडे घेऊन जाईल, पण लगेच होणार नाही.
हा.
कारण त्याची एक फॉर्मॅट आहे त्याचं, म्हणजे पेपर वगैरे बनल्यानंतर घेऊन जाईल असं वडील बोललेत.
हो.
तर आणि हे खरं आहे, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला हे माहिती पाहिजे की लगेच ही प्रोसिजर होत नाही, कारण सिक्युरिटी एजन्सी लगेच असे मान्यता देत नाही.
होत नाही, नाही होत.
तर त्याच्यामुळे कसं जोपर्यंत ते पेपर होत नाही तोपर्यंत तिला इकडे सावंतवाडीमध्येच राहावं लागेल त्या मुलीला. तर त्याच्यामुळे कसं आहे, जर एखाद्या मुलीला हे मान्य असेल तर ती मुलगी इथे कॉल करू शकते. मुलाचे वडील बोलत आहेत आता जे बोलत आहेत ते, आणि मुलगा असतो कॅनडाला, हे एवढं लक्षात घ्या. तर सध्या तो ये जा असं करू शकतो, पण त्याची एक लिमिट. सर, केव्हा येतो तो मुलगा?
तो कसं आहे माहिती आहे, आता गेल्या वर्षी एकदा आला होता तो सडनली.
हां हां.
आता जाऊन त्याला जवळजवळ 2 वर्ष पूर्ण झाली.
हां.
तर मग त्याच्या अगोदर तो USला होता, अमेरिकेला होता.
हां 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 हां.
हा, तिथे 2 वर्ष. तर मग कोरोनामध्ये जरा प्रॉब्लेम झाला ना, तो तर सगळ्यांचाच प्रॉब्लेम झाला.
हां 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 हां.
ते कोरोनामध्ये मग तो तिकडे गेला नाही पण USला. मग तो इथे त्याने ते आपलं जागा बदली केली, मग कॅनडाला गेला.
बरं. हं, हं, हं.
त्यांना कुठे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कुठेही नोकऱ्या मिळतात ना.
हो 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 हो.
हा, त्याच्यामुळे त्यांना काय कुठेही जाऊ शकतो, कुठेही जाऊ शकतात.
क्रूजवर आहे का?
हा, नाही नाही नाही, क्रूजवर नाही, लँडवरच आहे, क्रूजवर नाही.
हां हां हां. हां, बरं बरं, हां हां. ठीक आहे, ठीक आहे. बरं, ठीक आहे. हे लक्ष द्या इथे सगळं, म्हणजे जे मुलाच्या वडिलांनी सांगितलं ते लक्ष द्या. एखादी म्हणजे IT क्षेत्रातली मुलगी असेल तरी चालेल त्यांना किंवा नर्स वगैरे असेल तरी चालेल.
नर्स.
पण म्हणजे कसं, तिथे गेल्यानंतर तिची पंचायत पुन्हा होता कामा नये. मग तिथे निदान घरी जरी.